भाविक भक्त हो, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, समाधी मंदिर, महादेव मंदिर प्रतिष्ठान, MIDC लोणी, तालुका उदगीर येथे होत असलेल्या श्री गुरु हरिभक्त परायण ब्रह्मनिष्ठ वैकुंठवासी विठ्ठल महाराज सांडोळकर यांचा समाधी सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोमवार दिनांक 22 डिसेंबर 2025 ते सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025 पर्यंत होत आहे. आणि यामध्ये सोमवार दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी श्री हरिभक्त परायण प्रभाकर महाराज झोलकर झोला संस्थान यांचे कीर्तन रात्री 9 ते 11 पर्यंत होणार आहे. व तसेच मंगळवार दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी श्री हरिभक्त परायण अर्जुन महाराज शास्त्री शांतापूर तेलंगणा यांचे कीर्तन रात्री 9 ते 11 पर्यंत होणार आहे. बुधवार दिनांक 24 डिसेंबर 2025 रोजी श्री हरिभक्त परायण राजेश महाराज पाटील गुंजरगा यांचे कीर्तन रात्री 9 ते 11 पर्यंत होणार आहे. व तसेच गुरुवार दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी अखिल भारतीय वारकरी संघ अध्यक्ष श्री हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज देशमुख श्री क्षेत्र पंढरपूर यांचे कीर्तन रात्री 9 ते 11 पर्यंत होणार आहे. व शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी श्री हरिभक्त परायण अमृताश्रम महाराज जोशी बीड यांचे कीर्तन रात्री 9 ते 11 पर्यंत होणार आहे. व शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी श्री हरिभक्त परायण विलास महाराज गेजगे बोथी गंगाखेड यांचे कीर्तन रात्री 9 ते 11 पर्यंत होणार आहे. व रविवार दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी श्री हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर अकोला यांचे गुलालाचे कीर्तन सकाळी 11 ते 1, गुलालाचे कीर्तन सकाळी 11 ते 1 पर्यंत होणार आहे. व याच दिवशी श्री हरिभक्त परायण गुरुराज महाराज देगलूरकर सद्गुरु श्री गुंडा महाराज महासंस्थान देगलूर व पंढरपूर यांचे कीर्तन रात्री 9 ते 11 पर्यंत होणार आहे. आणि या सप्ताहाच्या शेवटी सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी सकाळी दिंडी सोहळा. सकाळी दिंडी सोहळ्यानंतर श्री हरिभक्त परायण ब्रह्मनिष्ठ मठाधिपती भास्कर महाराज सांडोळकर, श्री हरिभक्त परायण ब्रह्मनिष्ठ मठाधिपती भास्कर महाराज सांडोळकर प्रतिष्ठान MIDC लोणी यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे.